अमोल कोल्हे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे कोणत्या पक्षात काय घडले आणि काय बिघडलंय? अमोल कोल्हे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे पश्चिम महाराष्ट्रातील अनेक राजकीय गणितं बदलली आहेत. अमोल कोल्हेंसारखा संभाजी महाराजांची व्यक्तिरेखा साकारणारा अभिनेता आणि स्टार प्रचारक गमावल्यामुळे शिवसेनेसाठी हा नक्कीच मोठा धक्का म्हणावा लागेल. अमोल कोल्हे यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानंतर shirur loksabha मतदारसंघातील सर्व राजकीय गणितं बदलली आहेत. भोसरीचे माजी आमदार विलास लांडे यांनी आपला मतदारसंघ गमावल्यावर पुन्हा शिरूरमधून लोकसभेसाठी जय्यत तयारी केली होती. येथील विद्यमान खासदार आढळराव यांच्या विरोधात ठिकठिकाणी होर्डिंग्ज लावून वातावरण निर्मिती करण्याचा प्रयत्न केला. मात्र अमोल कोल्हेंच्या राष्ट्रवादी प्रवेशामुळे त्यांची निराशा झाली आहे. अमोल कोल्हेंच्या प्रवेशानंतर त्यांनी भोसरीत ताकद दाखवण्यासाठी मोठी सभा देखील घेतली, मात्र त्यांना लोकसभेतून माघार घ्यावी लागली. सध्याची लोकसभा निवडणूक ही येणाऱ्या विधानसभा निवडणुकीसाठी ट्रेलर ठरणार आहे. त्यामुळे अमोल कोल्हेंच्या प्रवेशानंतर अमोल कोल्हे एकतर शिरूर लोकसभामधून लढतील किंवा त्यांची कर्मभूमी जुन्नर विधानसभेतून लढतील हे नक्की होतं. तब्बल पंधरा वर्षांपासून खासदार असलेल्या आढळरावांसमोर नवखे अमोल कोल्हे हरलेच तर ते पुन्हा जुन्नर विधानसभेमधून उभे राहू शकतात आणि यावेळी ते जुन्नरचे आमदार शरद सोनावणे यांना जड गेलं असतं. आणि म्हणून अमोल कोल्हेंच्या प्रवेशानंतर तात्काळ शिवसेनेत प्रवेश करून त्यांचं पाठबळ मिळवत जुन्नरच्या विद्यमान आमदारांनी विधानसभेची सोय करून ठेवली आणि म्हणून स्थानिक शिवसेना कार्यकर्त्यांनी या प्रवेशाला विरोध केला होता. तर दुसरीकडे अमोल कोल्हेंच्या शिरूरमधून उमेदवारीने विद्यमान खासदार शिवाजीराव आढळराव पाटील यांच्या अडचणी वाढणार आहेत. याआधीचे राष्ट्रवादीचे उमेदवार तुल्यबळ नसल्याने खासदारांना ते फायद्याचं ठरलं. मात्र यावेळी अजित पवारांनी नेते अभिनेते अमोल कोल्हेंना पक्षात आणून चक्रव्यूह आखून त्यामध्ये खासदार आढळराव पाटलांना अडकवण्याचा पुरेपूर प्रयत्न केला आहे. आता या चक्रव्यूहात खासदार आढळराव फसतील का हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. खेळ, मनोरंजन आणि देशभरातील महत्त्वपूर्ण बातम्या आणि माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी prime news मराठीला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांसोबत शेअर करा आणि आपली प्रतिक्रिया कमेंटद्वारे अवश्य कळवा. पाहत रहा prime news Marathi.
युतीचा विजय असो. भाजपा.